पंढरपूर शहरातील सुप्रसिद्ध नामांकित हॉस्पिटल म्हणून ओळखले जाणारे लाईफलाईन सुपर स्पेशालिस्ट या हॉस्पिटलमध्ये विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध असून सर्व प्रकारच्या रोगावरील निदान व चाचणी या लाईफलाईन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. या वैद्यकीय क्षेत्रातील विविध सेवा, रोग उपचार, निदान या सेवा डॉक्टर देशमुख हे सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देत आहेत. यामध्ये आज अत्याधुनिक सेवेच्या माध्यमातून आज रोजी नेत्रसेवा विभागाचे उद्घाटन सौ शुभांगी व रमेशराव देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आले. डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, मी मुंबईला सायन्स हॉस्पिटल येथे एमबीबीएस पदवी घेतली. त्यानंतर मदुराई येथे पुढील वैद्यकीय शिक्षण घेतले. हैदराबाद येथील एल व्ही प्रसाद कॉलेज येथे नेत्ररोग उपचार पद्धती व अद्ययावत तंत्रज्ञान हे कौशल्य व शिक्षण प्राप्त केले. हैदराबाद येथील एल व्ही प्रसाद कॉलेजमधून नेत्ररोगाच्या संदर्भातील सर्व निदान व उपचार पद्धती या आत्मसात केलेल्या आहेत आणि डोळ्यांचे बुबुळ बदलणे, त्याचप्रमाणे मोतीबिंदू, काचबिंदू व अन्य नेत्ररोग हे ज्ञान त्या ठिकाणी मिळाले. आपल्या पंढरपूर शहरामध्ये नेत्ररोगाच्या उपचार पद्धतीमध्ये अत्याधुनिक पद्धतीची वैद्यकीय उपचार यंत्रणा वापरायचे ठरवले व ती यंत्रसामुग्री आम्ही या लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आणलेली आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही पंढरपूर शहर, तालुका व सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील रुग्णांना ही सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ही नेत्रसेवा आम्ही करणार आहोत, असे त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. मुंबई, पुणे सारख्या शहरामध्ये जाऊन रुग्णसेवा करण्यापेक्षा आपल्या तालुक्यातील गोरगरीब व सर्वसामान्य लोकांना डोळ्याच्या उपचाराचे व नेत्ररोगाचे त्यावर उपचार व निदान व्हावे यासाठी पंढरपूर याच ठिकाणी ही वैद्यकीय सेवा सुरू करावी अशी आईवडिलांच्या इच्छेमुळे मी या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी कायमस्वरूपी उपलब्ध राहणार आहे, असे डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी आपल्या मुलाखतीमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर संजय देशमुख यांनी आपल्या भाषणामध्ये डॉक्टर विश्वजित देशमुख यांचे वैद्यकीय शिक्षण तसेच नेत्ररोग याविषयी सखोल ज्ञान प्राप्त केलेले आहे. याचा लाभ आपल्या पंढरपूर तालुक्यातील व अन्य तालुक्यातील लोकांना होणार आहे. कासेगावचे देशमुख म्हटले की ऊस बागायतदार, द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार, बोर बागायतदार व राजकारणी म्हणून ओळखले जातात. परंतु पुढील काळामध्ये या पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील देशमुख यांना डॉक्टरांचे कासेगाव म्हणून जास्तीत जास्त ओळखले जावे अशी मनोभावना व्यक्त करून त्यांनी डॉक्टर विश्वजित देशमुख यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमास उपस्थित म्हणून माजी आमदार प्रशांत परिचारक, जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, डॉक्टर सौ व श्री संजय देशमुख, डॉक्टर वायकुळे व सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील व असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
नमस्कार, मी शार्दूल देशमुख. दोन हजार अठरापासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सगळ्या पेशंटना अविरतपणे सुविधा देतो आहे. महात्मा फुले आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना किंवा इतर इन्शुरन्स यामार्फत आपण सगळ्या पेशंटना सेवा देतो. पंढरपुरात पहिल्यांदाच न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी यासारखे डिपार्टमेंट्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू करण्यात आले. पेशंटला पंढरपूरपासून सोलापूरला किंवा पुण्याला जाण्यासाठी जो वेळ होता की ज्यामध्ये पेशंट तब्येत खराब होत होती, पेशंटचे मृत्यू होत होते, ते आपण या हॉस्पिटल माध्यमातून टाळले. बाकी सध्या हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, मेडिसिन आणि इतर स्किनचे डॉक्टर्स, बाकी सर्व ट्रीटमेंट ऑलरेडी चालू आहेत. पण डोळ्याचे बरेच पेशंट येऊन चालू करा, आम्हाला डोळे दाखवायचे आहेत, अडचण येते आहे म्हणून मागे होते. आणि त्यामध्ये बरोबर विश्वजित त्याच काळी आपल्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याची पंढरपूरमधील पेशंटना सेवा देण्याची इच्छा होती. त्याने कॉर्निया ट्रान्सप्लांट आणि या गोष्टीमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे की जी पंढरपूरमध्ये अजून कोणी असे डॉक्टर नाही आहेत. मग आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे म्हणून त्यांनी लाईफलाईन निवडलं, म्हणून मी विश्वजितचे पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी ओ टी वगैरे त्यांनी जसे सांगितलं, ऑपरेशन थिएटर त्यांनी जे मशीन सांगितले या सगळ्या मशीन्स वगैरे घेण्यात घेण्यात आल्यात. तो आता रुजू झाला आहे, तो प्रॅक्टिस चालू करेल. तरी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गरज असेल त्या लोकांना पाठवू.
लाईफलाईनचं नावच सुपर स्पेशालिटी आहे. कुणाशी स्पर्धा न करता जे ह्या भागात नाही आहे ते द्यायचं ध्येय आहे आमचं. म्हणूनच आम्ही आधी इथे पहिला कार्डिओलॉजिस्ट, आत्ता एकमेव न्यूरोसर्जन आणि आपले जॉईंट ट्रान्सप्लांट सर्जन, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आणले. डर्मॅटॉलॉजिस्ट आणला. डर्मॅटॉलॉजिस्ट जो आपला ओबेसिटी कमी करतो, मशीन्स लावून फॅट जळायला जातं. पुन्हा क्रिटिकल ऑप्स मी स्वतः बघते. जे पेशंट वीस वीस पंचवीस पंचवीस हॉस्पिटलला घेतले जात नाही ते पेशंट एक मेंदूचा रक्तस्राव असतो, मेंदूचा डॉक्टर बघतो, हार्ट प्रॉब्लेम असतो, हार्टचा डॉक्टर असतो आणि इकडं मी सीझर करते. आणि अशा एक पेशंट नव्वद टक्के भरले, ऐंशी टक्के भरलेला पेशंटसुद्धा इथं बरा केला जातो. अशा हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुपर स्पेशालिटी सुविधा असताना एक लक्षात आलं, डोळ्याच्या पेशंटसाठी थोडंसं पंढरपूर कमी पडतं आहे. पंढरपूरचे पेशंट सोलापूरला जाणं, हैदराबादला जाणं, पुण्याला जाणं हे संख्या जास्त आहे आणि ते बऱ्यापैकी वृद्ध पेशंट असतात. मग त्या पेशंटनी माझ्याकडे मागणी केली होती, मग म्हणूनच मग आम्ही शोधात होतो तेव्हा आम्हाला हा हिरा गवसला आणि आणि सरांनी पण आनंदाने खेडेगावात राहायला परवा हो म्हणाले आणि याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. म्हणजे एक
ए, तयार आहेत का सगळे?
तर मी आपल्या इथलाच कासेगावचा आहे आणि आपल्या भागामध्ये लोकांना सेवा देण्यासाठी परत आलो आहे. तसं माझं शिक्षण सगळं बाहेर झालं, म्हणजे एम बी बी एस मुंबईला झालं, खाली मदुराई चेन्नईमध्ये जे भारतातलं मोठं हॉस्पिटल आहे अरविंद I hospital, तिथं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. आणि त्यानंतर जगप्रसिद्ध L V Prasad eye hospital Hyderabad, म्हणजे जगातलं एक नंबरचं डोळ्याचं हॉस्पिटल जे आहे, तिथं आपण कॉर्नियाचं म्हणजे डोळा बदलायचं, म्हणजे डोळ्याचं प्रत्यारोपण करायचं, हे पुढचं शिक्षण आपण घेऊन आलो आहे. मग हे इतकं मोठं शिकून मग आपण शहरात जायचं, लोकांना वाटतं की शहरात गेलं पाहिजे, शहरात सेवा दिली पाहिजे, म्हणजे शहरामध्ये असं कम्फर्टेबल कम्फर्ट झोन बनतो लोकांचा आणि नव्या पिढीचा पण. मग हे आपल्या आईवडिलांचं होतं की हे आपण सगळं कशासाठी केलं, हे कशासाठी केलं तर आपल्या लोकांना सेवा दिली पाहिजे. जे आपले हा पंढरपूर आणि ग्रामीण भाग आहे बाजूचा, त्या लोकांसाठी आपण ह्याचा आपण उपयोग केला पाहिजे. मग त्यासाठी इथं लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय देशमुख आणि डॉक्टर मंजुषा देशमुख यांच्या मदतीने आपण इथं लाईफलाईनमध्ये सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा हे आपण चालू करत आहोत. म्हणजे आपल्या पेशंटला बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. म्हणजे काही लोक इथले सांगलीला किंवा हैदराबाद, पुणे इकडे जाऊन ऑपरेशन वगैरे करतात, तिकडे ओपिनियन घेऊन येतात. मग जे सेवा आता आपल्याकडे इथं लाईफलाईनमध्ये आहे, बाहेर जायची काय गरज भासणार नाही. तर आपण आपल्या लाईफलाईनमध्ये अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यासोबतच किचकट जे डोळ्याचं बुबुळाचं प्रत्यारोपण सर्जरी हे आपण करणार आहोत. आणि त्याशिवाय जे मागचा पडदा, रेटिना किंवा काचबिंदूचे निदान व उपचार किंवा लहान मुलांचा तिरळेपणाचा उपचार, हे सगळं आपण माफक दरामध्ये इथं आपल्या पंढरपूर वासियांसाठी आपण चालू करत आहोत. तर लेझरची शस्त्रक्रिया म्हणजे डोळ्यामध्ये डोळा तसं पाहायला गेलं एक खूप कॉम्प्लिकेटेड पार्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपण लेझरची शस्त्रक्रिया म्हणजे आपण जे मोतीबिंदू मोतीबिंदू शस्त्रक्रिया म्हणतो, हे एक दोन मिलीमीटर छेद करून हे लेझरने आपण मोतीबिंदू काढतो आणि ह्याच दोन मिलीमीटर.